नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे यावर्षी कोणत्या तारखेला साजरी होणार आहे वसंत पंचमी. जाणून घ्या सरस्वती पूजनाचा मुहूर्त आणि विधी. बघा, वसंत पंचमी हा सण दरवर्षी माघ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या 5व्या तिथीला साजरा केला जातो. हा सण प्रामुख्याने ज्ञानविद्या, संगीत आणि कलेची देवी माता सरस्वतीला समर्पित आहे. या दिवशी देवी सरस्वतीचा जन्म झाला. बघा, वसंत पंचमीच्या दिवशी माता सरस्वती पांढऱ्या कमळावर पुस्तक, वीणा आणि हार घेऊन विराजमान झाल्या. म्हणून या दिवशी माता सरस्वतीची विशेष पूजा केली जाते. तसेच वसंत पंचमीपासून ऋतू सुरू होत आहे. बघा, वसंत पंचमीच्या दिवशी माता सरस्वतीची पूजा केल्याने माता लक्ष्मी आणि देवी कालीही प्रसन्न होतात. अशा परिस्थितीत 2024 सालातील सरस्वती पूजेची म्हणजेच वसंत पंचमी पूजेची वेळ आणि पूर्ण पूजा पद्धत जाणून घेऊया. वसंत पंचमी तारीख 2024 माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील पंचमी तिथी 13 फेब्रुवारीला दुपारी 2:41 सुरू होत आहे आणि दुसऱ्या दिवशी 14 फेब्रुवारी रोजी दुपारी 12:09 समाप्त होत आहे. बघा, 14 जानेवारीला उदय तिथी असल्याने यंदा वसंत पंचमीचा सण 14 फेब्रुवारीला साजरा केला जाणार आहे. बघा, वसंत पंचमी 2024 रोजी पूजेसाठी शुभ मुहूर्त 14 फेब्रुवारी रोजी वसंत पंचमीच्या दिवशी सकाळी 7:01 ते दुपारी 12:25 पूजेचा शुभ मुहूर्त असेल. अशा स्थितीत या दिवशी पूजेसाठी तुमच्याकडे जवळपास 5 तास 35 मिनिटे वेळ आहे. बघा, वसंत पंचमीच्या दिवशी सरस्वती मातेची पूजा कशी करायची. वसंत पंचमीच्या दिवशी सकाळी आंघोळ केल्यानंतर पिवळे किंवा पांढऱ्या रंगाचे कपडे घाला. त्यानंतर सरस्वतीची पूजा करण्याची प्रतिज्ञा घ्या. पूजेच्या ठिकाणी माता सरस्वतीची मूर्ती किंवा फोटो स्थापित करा. माता सरस्वतीला गंगाजलाने स्नान घाला. मग सरस्वती मातेला त्यांना पिवळे कपडे घाला. यानंतर सरस्वती मातेला पिवळ्या रंगाची किंवा पांढऱ्या रंगाची फुले वाहा.
अक्षदा, पांढरे चंदन किंवा पिवळ्या रंगाची रोळी, पिवळा गुलाल वाहा आणि धूप, सुगंध इत्यादी अर्पण करा. या दिवशी देवी सरस्वतीला झेंडूच्या फुलांनी हार घाला, तसेच पिवळ्या रंगाची मिठाई अर्पण करा. यानंतर सरस्वती वंदना आणि मंत्राने देवी सरस्वतीची पूजा करा. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही पूजेच्या वेळी सरस्वती कवचही पाठ करू शकता. शेवटी हवन कुंड बनवा, हवन साहित्य तयार करा आणि ओम श्री सरस्वतेय नमः स्वाहा या मंत्राचा 108 वेळा जप करून हवन करा. नंतर शेवटी उभे राहून देवी सरस्वतीची आरती करा. नंतर सरस्वती मातेला प्रार्थना करा. सरस्वती माता विद्येची देवता आहे. तिच्या कृपेने तुम्हाला कशाचीच कमतरता भासणार नाही. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.